राजकारण तर आम्ही लढवणार आणि निवडणूक पण लढणार, पण ज्याच्या पण पाठीमागे लढणार ते किंग म्हणजेच आपले कॅप्टन राकेश सर यांच्यासोबत आम्ही किंग मेकर म्हणून सगळेजण लढणार.
कॅप्टन सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कॅप्टन सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
कॅप्टन राकेश कोएल्हो यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. महिलांनी कॅप्टन राकेश यांना छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती दिली भेट. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकासाठी वर्सोवा विधानसभामध्ये उमेदवारी व दावेदारी यांच्या चर्चेत असणारे भारतीय जनता पक्षाचे NGO सेलचे उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष ओशिवरा लोखंडवाला सिटीझन फाउंडेशनचे ट्रस्टी कॅप्टन राकेश कोएल्हो यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विभागातील 50पेक्षा जास्त मंडळांचे कार्यकर्ते यांनी आपल्या हजेरी लावत त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तर मोठ्या प्रमाणात वर्सोवा विधानसभामधील महिलांनी देखील कॅप्टन राकेश यांना छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती भेट देऊन वर्सोवा विधानसभा निवडणुकीत आम्ही तुमचे मावळे बनून काम करणार असल्याचा जणू संदेशच दिला. पाहुयात काय म्हणाल्या महिला कार्यकर्ते, पदाधिकारी व कॅप्टन राकेश कोएल्हो.
कॅप्टन राकेशजी, आज यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. यामध्ये आज तुम्ही शुभेच्छा द्यायला आलेला आहे, त्यांच्या संदर्भात काय सांगाल?
नमस्कार. आज कॅप्टन सरांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देते. आणि तुम्ही बघू शकता आज इथे जेवढी पण लोकं जमलेले आहेत, जेवढे मंडळ आहे, दहीहंडी मंडळ आहे, गणपती मंडळ आहे आणि सगळी मंडळ आज सरांना शुभेच्छा देण्यासाठी इथे जमलेले आहेत. ह्या मागचं कारण एकच आहे की जे सरांचं आत्ताचं जे आत्तापासून म्हणजे जेव्हापासून सर येत आहेत, म्हणजे इकडे आहेत, तेव्हापासून सरांचं जे काम आहे, त्या कामाची त्यांची जी प्रगती आहे, त्या प्रगतीचं हे उदाहरण आहे. आणि त्याच्यामुळे सरांच्या इथे आज एवढी लोकं जमून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आणि सरांचं काम असं आहे ना की सर फक्त बोलत नाही, तर ते सत्यात उतरवतात ते त्या कामाला. आणि त्याच्यामुळे आज इथे एवढी पब्लिक आहे जी जमलेली आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. शिवानी, इकडे इकडे.
पुढे पुढे.
दिसणार दिसणार नाही ना?
तर ताई, काय सांगाल, आज विशेष म्हणजे पाहायला गेलं तर या ठिकाणी महिलांची संख्या सुद्धा मोठी दिसते आहे आणि या ठिकाणी आज तुम्ही शुभेच्छा देण्यासाठी आलात.
सर्वप्रथम तर सर्वांना नमस्कार. आज आमच्या कॅप्टन सरांचा बर्थडे आहे. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी इथे सगळे पब्लिक जमली आहे. त्यांनी या वर्षा विधानसभामध्ये जे जे कामं केले, लाडकी बहीण असू दे किंवा लहान मुलांसाठी खाऊ असू दे किंवा शाळेचे कोणत्या गोष्टी असू दे किंवा अजून इतर काही कोणाचं मेडिकल प्रॉब्लेम असू दे, असे सगळ्या कोणत्याही गोष्टी अशी त्यांनी की अपूर्ण न सोडली, सगळ्या पूर्ण केल्यात. म्हणून त्यांचा स्वभाव, दिलदार स्वभाव असल्या कारणाने इथे लोक असे जमलेले आहेत.
शिवानी, काय सांगाल, आज कॅप्टन राकेश कोळी यांचं वर्सोवा विधानसभेमध्ये एक उमेदवार म्हणून त्यांचं नाव चर्चेत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
उमेदवार म्हणून त्यांचं नाव आलेलं आहे. आम्हाला तर असं वाटतं की ते ते त्यांना तिकीट मिळावं आणि ते निवडून यावं, कारण तो असा माणूस आहे ना की सूर्य कसा असतो तशासारखा, एकदम हमेशा उगवता सूर्यासारखा असणारा, कधी न रुसलेला, कधी न रागावलेला, हमेशा खुशीत आणि सगळ्यांना खुशी देणारा. जसं की आम्ही महिला झालो, पुरुष मंडळी झाले किंवा मंडळ झाले, जसे गणेश नगर मंडळ किंवा अजून कोणते कोणते मंडळ, ओमसाई मंडळ, हे ते तसे मंडळ झाले, त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट, त्यांचा सपोर्ट इकडे असल्या कारणाने म्हणून इथे सगळेजण जमले आहेत.
सुनीलजी, काय सांगाल, आज कॅप्टन राकेश कोळी यांचा वाढदिवस, ते आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्या अध्यक्षतेखाली विधानसभेचं नेतृत्व करताय, काय सांगाल?
मी आज एवढंच सांगणार की आज 3 सप्टेंबर 2024 आणि कॅप्टन राकेशचा वाढदिवस. तुम्ही संख्या बघता इकडे की जेवढे लोक आली आहेत इकडे, जी संख्या आहे त्या हिशोबाने आम्हाला वाटतं की आमचे कॅप्टन नक्कीच आणि त्यांचं काम पण बोलेल.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मंडळ जे आहे, जवळपास 50पेक्षा जास्त मंडळाचे कार्यकर्ते, विविध महिला आणि मोठ्या प्रमाणात महिलांची संख्या या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी जास्त, त्याच्या मागचं कारण?
त्यांचं प्रेम आहे तेवढं. माझं तेवढंच सांगणं आहे की त्यांचं प्रेम आहे तेवढं आणि त्यांचं काम जे करतायत ते त्याच्यावर आपलं सगळ्या महिला की टीनेज म्हणा किंवा तुम्ही आपलं वयस्कर, आपला खूपशा आजी पण आहेत, ते त्यांना आशीर्वाद द्यायला आलेत.
कॅप्टन राकेश कोळी यांचं नाव वर्सोवा विधानसभेसाठी उमेदवार म्हणून चर्चेत आहे, तर त्या संदर्भात काय सांगू शकाल की ही जी आताची जी शुभेच्छा दोघांचं? सर, काय सांगाल, आज तुमचा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तुमची जनता, तुमचे लोक या ठिकाणी आले, काय सांगाल?
नागेश जी, आप लोग मेरे जन्मदिन पे इधर मुझे विश करने के लिए आए हो, तो मैं आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद करता हूँ. जन्मदिन पे मुझे हमारे छत्रपति शिवाजी महाराज जी का जो स्टैचू मिला है, समझो ये मेरे ऑफिस का शान बढ़ाने वाला है और इनको देख के हम प्रेरित होने वाले हैं कि आगे जाके लोगों का सेवा, इनकी ज़िंदगी से प्रेरणा लेके हम आगे बढ़ने वाले हैं.
शिवाजी महाराज के पास मावल थे और आप अगर कैमरा घुमाओगे, आपने इधर देखा होगा भीड़, ये कोई मावल से कम नहीं है। इनको जो इंसान निस्वार्थ लोगों का सेवा करता है उनको नज़र में आता है, इसीलिए वो लोग मेरे साथ जुड़े हुए हैं। और यहाँ पे अगर आप देखोगे तो लोग सिर्फ वार्ड 60, वार्ड 61 से नहीं है, बल्कि पूरे वर्सोवा विधानसभा से आए हैं। तो मैं इनका बहुत बहुत शुक्रगुजार हूँ कि ये लोग मेरे जैसे छोटे से इंसान के जन्मदिन पे मुझे विश करने आए, मुझे आशीर्वाद देने आए।
आपको खुद आपने कहा कि छत्रपति शिवाजी महाराज की स्टैचू जो आपको भेंट स्वरूप मिले, तो आपको लगता है आपने जो काम किया है आपके लोगों तक और पूरे वर्सोवा विधानसभा के लोगों तक पहुंचा है, उसका एक प्रतीक है?
मेरे हिसाब से तो लगता है, लेकिन अगर आप लोगों से पूछे तो वो बेहतर है कि उनका क्या कारण है कि मेरे पास आके मेरा जन्मदिन मना के मुझे इन महान व्यक्ति का एक जो प्रतिमा देने का इनका क्या मकसद है, इनके इरादे क्या है, इनकी सोच क्या है, इनके हिसाब से क्या है कि मैं काम कर रहा हूँ, नहीं कर रहा हूँ। अगर आप जो यहाँ पे जो एटमॉस्फेयर देखेंगे, जिस तरीके से लोग एक दूसरे के साथ बातचीत कर रहे हैं, हंस हंस खेल के समय गुजार रहे हैं, तो कहीं जाके ये लोग सब जुड़ गए। कोई एक इलाके का नहीं है, सब अलग अलग इलाके के लोग हैं, फिर भी एक दूसरे के साथ फिर भी एक सॉरी.
या ठिकाणी पाहायला गेलं तर या ठिकाणी पाहायला गेलं तर विधानसभेतल्या सर्व ज्या महिला आहेत, अनेक वेगवेगळ्या संस्थेसंग जोडलेल्या आहेत, ज्यामध्ये काही महिला बचत गटामधल्या महिला आहेत आणि या सर्व लाडक्या बहिणी म्हणून आज तुमच्याकडे आलेल्या आहेत, तुम्हाला शुभेच्छा देत आहेत. तर शुभेच्छा ज्यावेळेस देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला आल्या, हे पाहून कसं वाटतं?
कोणालाही ही गर्दी आणि हे एवढं प्रेम, एवढं मी एकदम इमोशनल झालोय. एवढं प्रेम घेऊन आले माझ्याकडे तर कोणाचंही मन एकदम काय बोलत.
राकेश, तुमच्या कॅप्टन सर आगे बढ़ो, कॅप्टन सर आगे बढ़ो. तर आज वर्सोवा विधानसभेमध्ये आपल्या किंवा उमेदवाराची, आपल्या दावेदाराची चर्चा मोठ्या प्रमाणात आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने ती चर्चा कुठेतरी मोठ्या प्रमाणात झाली आणि त्याच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात आणखीन लोक तुमच्यासोबत जुळत आहेत अशा प्रकारचं दिसते, त्या संदर्भात काय सांगाल?
मी खुश आहे आणि जर मी जेवढे लोक माझ्यासोबत जोडले गेले आहेत त्यांचं मी सेवा करू शकतो तर मला खूप आनंद होईल.
वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा मग उत्तर पश्चिम जिल्ह्याचे NGOCचे अध्यक्ष तुम्ही आहात, सर्वांना काय शुभ म्हणजे काय एक वाढदिवसाच्या निमित्ताने संदेश देऊ शकता?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात काही काही त्याने काम केलं, काही सीख दिला आम्हाला, ते सर्व आपल्या नजरेत ठेवून आपल्याला पुढे लोकांची सेवा करायची आहे. माझं ते एवढंच म्हणणं आहे आमच्या माणसाला.